जो आपला गांजा असतो ना, तो जर्मनीमध्ये लिगल केला आहे. तर ते काकांना त्या पोलीसवाला जोरात ओरडले. आपल्या इकडे तर पोलीसवाल्यावर असं कोणी ओरडलं तर झालं, पोलीसवाला चमकूनच द्यायचा फुल. ॲक्च्युली एक छोटासा प्रॉब्लेम झाला आणि महत्त्वाचं म्हणजे की इथे कॅशच घेतात. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज परत मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. खूप दिवसांपासून याबद्दल कॉमेंट्स पण आल्या होत्या. तर माणूस जगात कुठेही असो, त्याच्या दैनंदिन जीवनातला एक विषय आहे हा. आणि म्हणजे एक महिना दोन महिन्यात त्याला ह्या गोष्टीची गरज पडते जास्तीत जास्त लोकांना. <laughs> काही लोक एक्सेप्शनल असू शकतात. तर ॲक्च्युली म्हटलं की चला आज या विषयावर व्हिडिओ बनवा, तर त्यासाठी म्हणूनच मी निघालो. आणि आज माझ्यासोबत रुपाली नाही आहे आणि आज माझ्यासोबत ॲक्च्युली रुपाली नाही आहे, तर मी एकटाच चाललो आहे. आणि मग म्हटलं की चला आज आपण जातोच आहे या कामासाठी, तर मग ती गोष्ट काय आहे, जर्मनीमध्ये ती गोष्ट कशी असते, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर मी चाललो आहे आज केस कापायला. माझे केस जे आहेत आता ते बऱ्यापैकी वाढलेले आहेत, उन्हाळा पण आहे आणि ते थंडी होती, म्हणजे उन्हाळा चालू असूनही मध्ये थंडी यायची, पाऊस यायचा, पण आता गेले 1-2 दिवस झाले आहे गरमी पण बऱ्यापैकी होते. आणि मग गरमीत केस थोडे वाढलेले असले आणि गरमीत मात्र केस वाढलेले असले की त्रास थोडा जास्ती होतो. त्यामुळे मग मी म्हटलं की चला आज आपण केस कापायला जाऊ. आणि असं नाही इथे आपलं भारतासारखं की उठलं आणि चाललं केस कापायला आणि आपलं केस कापून आलं, असं इथे होत नाही. मॅक्सिमम टाईम तुम्हाला इथे केस कापायसाठी वगैरे सुद्धा अपॉइंटमेंट्स घ्याव्या लागतात. तर मी जिथे नेहमी केस कापायला जायचो ना, तो इथनं आमच्या घरापासून जवळ होता. आणि पण त्यांनी ॲक्च्युली आता त्याचं दुकान शिफ्ट केलं. तो म्हटला की मी दुसरीकडे दुकान शिफ्ट करतो आहे, तर त्याचं अजून नवीन दुकान चालू पण व्हायचं आहे आणि तो इनफॅक्ट दुसऱ्या सिटीमध्ये गेला आहे थोडासा. तर मला ते इतकं फिजिबल पण नाही आहे. मग मी थोडंसं ऑनलाईन बघितलं आणि की कोणते जवळचे दुकान आहे ज्यांचे रिव्ह्यूज थोडे चांगले आहेत. तसं केस कापायला काय रिव्ह्यू बघायची गरज आहे, पण आता ती एक सवय, काही पण म्हटलं की गुगलवर शोधल्यावर रिव्ह्यू बघायचे. मग मी बऱ्याचशा शॉप्सवाल्यांना फोन लावले आणि मग त्यांनी म्हटलं की नाही अपॉइंटमेंट्स नाही आहे, आज तर पॉसिबल नाही, उद्या वगैरे मिळून जाईल वगैरे वगैरे वगैरे. मग त्यानंतर मी माझ्या एका मित्राला विचारलं, जो आमच्या इथे वरतीच राहतो, आपलं भारतीयच आहे, त्याला विचारलं की म्हटलं यार तू नेहमी कुठे जातो केस कापायला? मला तर ॲक्च्युली डाऊट होता की त्यांनी हेच नाही म्हणावं मी ज्याच्याकडे जातो. तर त्यांनी मला एक दुसरा पत्ता सांगितला, म्हटलं मी इथे जातो. मी म्हटलं यार अपॉइंटमेंटचं वगैरे कसं आहे? तो म्हटलं यार सहसा तर अपॉइंटमेंट घ्यायची गरज पडत नाही तिथे, सहसा इझिली मिळून जाते, तर तू फोन करून बघ. मी ॲक्च्युली त्यांना फोन लावला आणि विचारलं, म्हटलं मला असं असं आहे केस कापायचं, तर येऊ शकतो का? ते म्हटलं की हां, मी 8 वाजेपर्यंत दुकान उघडं आहे, तर तुम्ही 7:30पर्यंत वगैरे येऊन जा, तुमचा नंबर लागून जाईल आणि तुम्ही केस कापून घेऊ शकता. तर आता ॲक्च्युली मी तिथे चाललो आहे आणि म्हटलं की चला आपण आता केस कापून घेऊया आणि मग तुम्हालाही दाखवावं की जर्मनीमधले कटिंगची दुकानं कसे असतात, हेअर सलून कसे असतात आणि मुलांचे मुलींचे पण आणखीन असतात, खर्च किती लागतो, केस कापायचे जर असेल तर किती खर्च आहे, दाढी करायचं असेल तर किती खर्च आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर चला मग आता माझी ट्रेन येते, मी ट्रेन घेतो, त्या दुकानापाशी पोहोचतो आणि मग तुमच्याशी बोलतो. आणि हे ते ॲक्च्युली दुकान आहे आणि तुम्ही बघू शकता बाहेरनं असं आहे. चला मग आता आत जाऊया आणि आतनं बघूया दुकान कसं आहे. ॲक्च्युली ना एक छोटासा प्रॉब्लेम झाला की माझ्याकडे कॅश नव्हती आणि मला असं वाटलं की माझ्याकडे कॅश आहे, पण मी त्या दिवशी एक इंडियन सुपर मार्केटमध्ये गेलो होतो थोडंसं काहीतरी भेंडी वगैरे आणायला, आणि मी तिथं कॅश देऊन दिली आणि मला असं वाटलं की आहे. आणि दुकानात गेल्यावर मी जेव्हा बसलो त्यांनी म्हटलं की ओके तू थांब, आणि मी थांबलो. आणि मग जेव्हा मी वॉलेट बघितलं मला ना थोडासा डाऊट आला. मी वॉलेट बघितलं आणि मग वॉलेटमध्ये पैसे नव्हते. तर मी म्हटलं अरे यार आता ATMमध्ये जावं लागणार. तर म्हणून मग मी त्याला विचारलं, म्हटलं तुझ्याकडं कॅश कार्ड चालेल का? तो म्हटला नाही. म्हटलं पेपॅल वगैरे काही? तर तो म्हटला नाही, काहीच नाही चालणार, फक्त कॅश. म्हटलं अरे यार आता मला कॅश काढायला जावं लागणार. पण मी असं निघणारच, तो म्हटला की एक काम कर ना, बस मी केस कापतो, केस कापून घे, त्यानंतर तू जा कॅश काढ आणि मला आणून दे. म्हटलं अरे बढिया चालेल. मग मी बसलो. जसं आपल्या इकडे असतं 4 खुर्च्या वगैरे होत्या रांगेत. आणि एक गोष्ट चांगली वाटली ना की आज बऱ्याचशा ठिकाणी असतं, काही ठिकाणी नसतं, की आपल्या इकडे पण की जिथे केस कापायचं होतं ना समोर आरसा होता ॲज युजल, आणि तिथेच बेसिन पण होतं. म्हणजे हेअर वॉशसाठी ना कुठे दुसरीकडे न्यायची गरज नाही, तिथेच हेअर वॉश होईल आणि मग तिथेच तुमची हेअर कटिंग वगैरे पण होईल. तर ही एक मला गोष्ट चांगली वाटली. बाकी जसं सगळंच ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी सेम आहे. आणि आता केस कापायचे किती, दाढीचे किती, ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तर आता मी जस्ट ATMमधनं पैसे काढले आहे आणि मी परत दुकानात चाललो आहे. आणि दुकान तर तुम्ही बघितलंच आतनं कसं असतं, आपल्या इकडे असं ऑलमोस्ट सगळं तसंच आहे, काही फरक नाही. तर मी पैसे देतो त्याला आणि मग इथनं बाहेर निघालो की मग बाकी सगळ्या गोष्टी तुमच्याशी सविस्तर बोलतो. तर असं आहे ॲक्च्युली दुकान. आणि बाकी जसं आपल्या इकडे लागलं असं तसं म्युझिक चालू आहे, इथं काउंटर आहे आणि इकडे जेल वगैरे ठेवलं आहे थोडेसे प्रॉडक्ट्स विकायला त्यांचे. आणि अशा प्रकारे काही आहे, आरसा आहे, इथे बेसिन आहे, बसायला सिटिंग अरेंजमेंट अशी आहे. आणि तिकडे TV लागला, जसं आपल्या इकडे असतं सेम तशाच प्रकारे TV वगैरे लागला, म्युझिक चालू आहे आणि छान आहे दुकान. जसं तुम्हाला सांगितलं की इथे कुठे पण ना मोस्टली बाहेरच्या कंट्रीजमध्ये, युरोपमध्ये, जर्मनीमध्ये तिथे पण हेअर कटिंगचं सलून असेल ना, तिथे असं एक ब्लू, रेड आणि व्हाईट कलरचं असं एक लागलेलं असतं. आणि जेव्हा आपण असं दुकान असतं ना तर इथे असं सहसा दारावरच रेट लिहिलेले असतात. तर माणसांचं हे जेंटलमॅन्स बार्बर शॉप दुकानाचं नाव आहे. कटिंगचे 15 युरो आहे. नंतर नवीन लुक करायचं असेल म्हणजे थोडंसं हेअरस्टाईल वगैरे तर 20 युरो, पूर्ण डिलक्स पॅकेज 40 युरो वगैरे वगैरे. आणि असे सगळे किमती इथे लिहिलेले आहेत. लहान मुलांचे जे आहे ते 8 युरो घेतात, 8 वर्षापर्यंतचे. तर असं पूर्ण सगळं एक लिहिलेलं आहे.
आणि मी ना ॲक्च्युली आता बस ट्रेनची वाट बघत होतो, तर इथे ना ॲक्च्युली पोलीसच्या गाड्याला तुम्ही बघू शकता. तर हा जो चौक आहे ना, आत्ता मी जिथे थांबलो जिथे मला ट्रेन चेंज करायची आहे, तर इथे ना असे खूप दारू वगैरे पिणारे लोक बसलेले असतात. तर आता पोलीसवाले पण आले आहेत इकडे आणि ते विचारपूस करतात काय झालं, कोणी काही त्रास वगैरे दिला का म्हणून. तर असं आहे. चला मग आता आपण आपली ट्रेनची वाट बघूया. आपली ट्रेन येईल इथे आणि मग घरी जाऊया.
ओके, तर मी आता फायनली त्याला पैसे वगैरे दिले आणि तिथनं निघालो आणि मग इथे माझ्या स्टेशनवर उतरलो आणि म्हटलं की चला आपण थोडंसं वॉक करून घ्यावं आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत त्या सांगून द्या. तर जसं की तुम्ही बघितलं दुकान कसं होतं, जसं आपल्या इकडे असतं तशा सगळ्या गोष्टी होत्या. आरसे वगैरे होते व्यवस्थित आणि त्यांच्याकडे ना बरेचसे प्रॉडक्ट्स वगैरे पण ठेवले होते, जसे आपल्या इकडे पण असतात विकायला वगैरे कुठल्या वेगळ्या कंपनीजचे वगैरे. तर हेअर जेल होतं, हेअर स्प्रे वगैरे होता, त्या सगळ्या गोष्टी तिथे विकायला होत्या. आणि जसे कटिंगचे जे आहे केस कापायचे जे आहे त्यांनी 15 युरो घेतले, म्हणजे जवळपास 1350 रुपये. हे ॲक्च्युली प्राईस जी आहे ती फिक्स नसते, जसं आपल्या इकडे पण असतं, कोणी 100 रुपये घेतं, कोणी 200 घेतं. एकदम महागड्या सलूनमध्ये गेलं तुम्ही तर कोणी 1000 रुपये पण घेत असेल, राईट. तर असंच काहीसं जर्मनीमध्ये पण आहे. तर बेसिकली पण एक स्वस्तात स्वस्त पण तुम्ही बघितलं तर मी आजपर्यंत कुठे 10 युरोपेक्षा कमी, म्हणजे 900 रुपयापेक्षा कमी बेसिक केस कापायचे पैसे कुठं बघितलेले नाही. कुठे असेल पण कुठल्या एखाद्या शहरात कुठे असेल जर्मनीमध्ये, तर जर कोणाला माहिती असेल, कोणी ओळखीचं असेल किंवा जर्मनीतनं जर कोणी बघत असेल आणि तुम्हाला माहिती असेल की त्यापेक्षा पण स्वस्तात कुठे केस कापून मिळतात, तर कॉमेंटमध्ये लिहा, सो that आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण एक माहिती मिळेल. तर जवळपास 15 युरो 20 युरो ही एक ॲव्हरेज रेंज आहे. आणि जसं की तुम्ही थोडंसं पॉश ह्याच्यात गेले, सिटी सेंटरमध्ये मोठं शोरूम असेल, एकदम AC वगैरे लावलेलं आपल्या इकडे जसं असतं ना, तर 25, 30, 35 युरो पर्यंत पण घेतात की पैसे. तर असं सगळ्या गोष्टी होत्या. नंतर दाढी वगैरेचे पण एक जर नॉर्मल शेविंगचा वगैरे विचार केला तर एक 10 युरो 15 युरो वगैरे पण घेतात. मी ऑनलाईन बघितलं थोडंसं माहिती काढण्यासाठी, व्हिडिओमध्ये सांगायसाठी, तर मला काही ड्युसलडॉर्फमध्ये पण असे दुकानं दिसले जे 15 युरो हेअर कटिंगचे आणि 5 युरो शेविंगचे घेतात. तर असेल म्हणजे एक 20-25 युरोपर्यंत तुमचं बेसिकली सगळं होऊन जातं, म्हणजे 2000 रुपयापर्यंत वगैरे सगळ्या गोष्टी होऊन जातील तुमच्या. आणि आता जर सर्व्हिसचं सांगायचं झालं तर सर्व्हिस छान होती. मी ज्या दुकानात गेलो तो फर्स्ट टाईम त्या दुकानात गेलो मी, दुकानाचं नाव होतं जेंटलमॅन्स बार्बर शॉप आणि छान होतं. मोस्टली ना एक महत्त्वाची गोष्ट की जेवढे पण तुम्हाला दुकान वगैरे आम्ही बघितलं, तर आम्ही जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजमध्ये पण बरंचसं फिरलो, तर मोस्ट ऑफ the दुकानं जे आहेत टर्किश लोकांचे आहेत. म्हणजे हेअर कटिंगचे वगैरे जे आहे ते टर्किश लोक आहेत. जर्मन लोकांचे दुकानं फार कमी दिसतील आणि टर्कीवरनं आलेले जे लोक आहेत त्यांचे फार दिसतील. आत्ता मी पण ज्यांच्याकडे गेलो होतो तो पण टर्किशच होता आणि तो छान बोलला माझ्यासोबत. मला म्हटला नमस्ते, कैसे हो, बढिया वगैरे वगैरे. आणि सुरुवातीला त्यांनी ओळखलं इंडियन, तर तो हिंदीत बोलला माझ्यासोबत आणि बोलला म्हणजे नमस्ते बढिया असं म्हटलं त्यांनी. मग मला सांगत होता प्रत्येक वेळेला की आता डोळे बंद कर, म्हणजे थोडं थोडं, नंतर आता इकडे बघ, चष्मा काढून ठेव वगैरे वगैरे. आणि जेव्हा पूर्ण हेअर कटिंग झाली ना, तर आपल्या इकडे जसं ब्रशनी पावडर लावतात किंवा जो त्यांच्याकडे मोठा ब्रश असतो त्यांनी सगळे केस वगैरे झटकतात आणि हेअर ड्रायरने झटकलं. आपल्या इकडे पण असतं काही वेळेला हेअर ड्रायरने झटकतात. पण आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे ही
की त्यांनी हेअर ड्रायरनी जेव्हा झटकलं त्यांनी माझ्या शूजवर, कारण वरती तर ते कापड लावून असतं राईट, आणि त्याच्यावर असतात, त्याच्यावरनं पूर्ण झटकलं त्यांनी, ते काढलं. त्यानंतर माझ्या हातावर, मानेवर, शूजवर सुद्धा त्यांनी झटकलं. आणि माझी बॅग साईडला होती, तर बॅगवर कदाचित 2-4 केस गेले असतील असं म्हणून त्यांनी बॅग पण हातात घेतली आणि बॅगवर पण पूर्ण हेअर ड्रायरनी जोरात हवा मारून पूर्ण केस काढले. तर म्हणजे ही ओव्हरऑल सर्व्हिस खूप छान वाटली, लोक खूप छान वाटले. आणि मग नंतर तो माझ्यासोबत बाकी जर्मनमध्ये बोलला की ओके चला, खूप खूप चांगलं झालं तुम्ही आले आणि मग येत राहा दरवेळेला आमच्या दुकानात या वगैरे वगैरे. आणि मग मी त्याला नंतर विचारलं, ॲक्च्युली मी जो पहिले आहे ना तो फक्त माझा व्हिडिओ काढला होता आणि म्हटलं की डायरेक्ट जाऊन व्हिडिओ काढणं चांगली गोष्ट नाही. तर मग मी त्याला नंतर विचारलं, मी म्हटलं की मी व्हिडिओ काढू शकतो का? तो म्हटला यूट्यूबर? म्हटलं यस यूट्यूबर. <laughs> तर म्हटलं की ओके ओके बिलकुल, पिक्चर काढ, व्हिडिओ काढ, तुला जे काढायचं ते काढ. आणि मग मी व्हिडिओ काढला थोडासा आणि मग तो म्हटला की चला ठीक आहे, परत भेटू आपण. मग मी त्याला okay okay tata bye bye वगैरे केलं. आणि मला ती पण एक गोष्ट आवडली. आणि महत्त्वाचं म्हणजे की इथे कॅशच घेतात, कार्ड घेत नाही. आपल्या इकडे तर प्रत्येकाकडे म्हणजे भाजी घ्यायला जा, दूध घ्यायला जा, तुम्ही काही जा, म्हणजे नॉर्मल आपल्या इकडे एखाद्या तुम्ही चांभाराकडे जरी गेले आणि तो रोड साईडवरचा जर एक छोटंसं त्याचं दुकान असेल, तो सुद्धा आजकाल गुगल पे फोनपे वापरतो, ऑनलाईन पैसे घेतो. पण इकडे बघा, डेव्हलप्ड कंट्री आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, पण ह्या गोष्टीत खूप स्लो आहे. म्हणजे फायनान्शियल सर्व्हिसेस ना अगदी स्लो आहे, पटापट सगळे काम होत नाही बँकचे वगैरे. आणि आता पैसे मी काढले फॉर एक्झाम्पल, जसं मी तुम्हाला दाखवतो की आता मग ATMमधनं गेलो, पैसे काढले आणि मग आलो, तर ते ATMचे पैसे ना मला ट्रान्झॅक्शनमध्ये 2-3 दिवसांनी दिसतील की मी पैसे काढले आहे. मला कुठलाही मेसेज आला नाही, मला कुठलाही ईमेल आला नाही आणि बँकेच्या स्टेटमेंटमध्ये पण 2-3 दिवसांनी रिफ्लेक्ट होईल की तुम्ही या या दिवशी पैसे काढले होते म्हणून. तर आहे या सगळ्या गोष्टी इथे स्लो आहेत, कॅशच मोस्टली वापरतात, ऑनलाईन वगैरे थोडेसे ट्रान्झॅक्शन्स जे आहे ते नाही ॲक्सेप्ट होत. कार्ड्स वगैरे सुद्धा मोठ्या शॉप्समध्ये होतात, पण बऱ्याच ठिकाणी अजूनही नाही होत, आपल्या इकडच्यासारखं नाही. आणि आता थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे. आणि एक महत्त्वाची <laughs> गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की मी जसं तुम्हाला दाखवलं ना की त्या चौकामध्ये एका जिथे मी ट्रेन चेंज केली, तिथे ते सगळे दारुडे वगैरे लोक होते, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्यांचा, आणि ते ड्रग्ज वगैरे घेतात जर्मनीमध्ये ना. I am not sure, जो आपला गांजा असतो ना, गांजा जे आपल्याकडे म्हणतात, तो जर्मनीमध्ये लिगल केला आहे 25 ग्रॅमपर्यंत. म्हणजे 25 ग्रॅमपर्यंत तुम्ही ते गांजा ड्रग्ज जे आहे तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. आणि मग तेव्हापासून तर जे इलिगली व्हायचं ते आता लिगली करतात लोक. आणि त्या चौकात नेहमी बसले असतात असे दारू पिणारे, ते ड्रग्ज वगैरे घेतलेले लोक, त्यांचा काहीतरी वाद वगैरे झाला असेल तर पोलीस आले, मी तुम्हाला दाखवलं. आणि मग काय झालं, जेव्हा माझी ट्रेन आली तर आता पोलीसवाल्यांनी काय केलं ना, ती गाडी रुळावरच, जे ट्रामचा रूट होता त्याच्यावरच पार्क केली. तर एक ना माझ्या बाजूला काका उभे होते, ते ना तो पोलीसवाला उभा होता आणि एक जण गाडी जो उभा होता दुसऱ्या, आणि बाकीचे लोक तिकडे होते. तर आणि जी गाडी रुळावर पार्क होती तिथं कोणीच नव्हतं. तर ते काकांना त्या पोलीसवाल्याला शिट्टी वाजवतात, असं करून. <laughs> आणि मग त्यांनी पाहिलं नाही, मग जोरात ओरडले आणि म्हटलं की गाडी पार्क करायची जागा आहे का ही, आणि ट्रेन आली आहे आमची, आम्हाला लवकर जायचं आहे, लेट होतं आहे, असं तसं. म्हटलं अरे आपल्या इकडे तर पोलीसवाल्यावर असं कोणी ओरडलं तर झालं, पोलीसवाला चमकूनच द्यायचा फुल. आणि मग तो पोलीसवाला पण एजेड होता, असं नाही की लहानसा पोरगा होता वा आणि काका मोठे आहे, काका असतील काका <laughs> व्हायचे त्याच्यापेक्षा एक 5-10 वर्षांनी जास्तीत जास्त लहान असेल, पण पोलीसवाल्याला एकदम असं शिट्टी वगैरे वाजवून आवाज देऊन आणि मग ऐकलं नाही तर ओरडले एकदम की गाडी काढा. मग त्यांनी त्याला सांगितलं, मग तो एक दुसरा जो जवान शिपाई असेल किंवा एक <laughs> न्यूली जॉईंट होता फ्रेशर, मग तो पोलीसवाला आला, मग त्यांनी गाडी काढली आणि मग तो गाडी काढत होता तर त्याला पण ते काका अशी अशी करून म्हणजे असं ना की काय तुमचं कुठे लक्ष राहतं, असं कुठं कसे पोलीस झाले तुम्ही, अशी बडबड करत होते. म्हटलं यार चांगली गोष्ट आहे. तर असं काहीसं आहे. ठीक आहे, काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी वाईट आहेत, पण ह्या सगळीकडेच असतं, चांगलं आणि वाईट प्रत्येक गोष्टीच्या दोन्ही बाजू असतात. तर आज तुम्हाला मी हेअर कटिंगचं चांगली गोष्ट दाखवली, दुकान दाखवलं आणि त्याच वेळेला लोकं दारू पित आहेत, नशा करत आहे, पोलीसवाले येतात प्रॉब्लेम सोडवायला, ही एक वाईट गोष्टसुद्धा दाखवली. तर चला मग तुम्हाला माझी हेअर कटिंग आणि इथलं दुकान कसं वाटलं कॉमेंटमध्ये लिहून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया जर्मनीबद्दल आणखीन का नवीन विषयावर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.